मुंबई मोनोरेल मार्गिकेतील वाढत्या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर अखेर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच MMRDAने चेंबूर ते जेकब सर्कल मोनोरेल सेवा अनिश्चित काळासाठी बंद करण्याचा निर्णय घेतलाय. मोनोरेल सेवा अत्याधुनिक आणि अधिक सक्षम करण्यासाठी सध्या काम सुरू असताना बुधवारी सकाळी नव्या कोरियादेशी बनावटीच्या मोनोरेल गाडीची चाचणी घेतली जात होती. मात्र या चाचणी दरम्यान सिग्नल यंत्रणेमध्ये गंभीर बिघाड झाल्याने संचलन नियंत्रण कक्षाला गाडीचं अचूक स्थान ओळखता आलं नाही. परिणामी गाडी रुळावरून दुसऱ्या रुळावर गेली आणि थेट समोरील बीमवर आदळली. या भीषण अपघातात गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सेवा बंद असतानाही मोनोरेल दुर्घटनांची मालिका काही संपताना दिसत नाही, अशीच स्थिती निर्माण झाली. चेंबूर जेकब सर्कल मोनोरेल मार्गिका आधीपासूनच तोट्यात आहे. सातत्याने अपघात होत असल्याने MMRDAवर मोठ्या प्रमाणात टीका होत होती. त्यामुळेच ही सेवा बंद ठेवून आता तिला सक्षम आणि सुरक्षित बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार गाडी वळण घेत असताना सिग्नल यंत्रणेत दोष निर्माण झाला आणि गाडी थेट समोरील गाईडवे बीमवर धडकली. या गाडीमध्ये ट्रेन कॅप्टन आणि कंत्राटदार कंपनीचा एक कर्मचारी होता, मात्र त्यांना दुखापत झाली याची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. मोनोरेल सेवेवरील हा आणखी एक अपघात मुंबईतील या वाहतूक प्रकल्पाच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. The police news bureau, Mumbai.